तर गुढी उभारली बरं का, पण थोडंसं मिस्टेक झाली व्हिडिओ काढायला. आणि तर आता ही गुढी आपली बघू शकता उभारलेली आहे. दीदी गेली आणि आपली गुढी मस्त अशी वरी झळकत आहे आणि थोडा उशीर होत आहे. तर मराठी माणसाचं मराठी वर्ष गुढीपाडव्यापासून चालू होतं खरं. आणि तर माझ्याकडून व माझ्या पूर्ण परिवाराकडून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हार्दिक खैली करायची, देवपूजा ही सगळं झालेलं आहे माझं बाकीचं. आणि आता मग गुढी उभं करायची आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची. चहा पिऊन छान छान पोळ्यांचा स्वयंपाक करायचा आज मस्त, आहे का नाही? तर थोडं चमकत आहे का बरोबर येत आहे? यश धर असं थोडंसं इथं धर बाळा. बघा आमचा यश धरतोय का, धर म्हणलं तरी धरणा आता बघा.
गेलं.
चला आता पूजा करून घेऊ. मस्त अशी पूजा चाललेली आहे इथं आमची. आणि सगळे एक तिकडे जातं एक इकडे येते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल बघायला. तर खूप मजा मस्ती केली त्या दिवशी आम्ही. दिवस एकदम छान गेला पाडव्याचा आम्हाला. एकदम नवीन वर्ष खूपच चांगल्या पद्धतीने गेलं असं म्हणायला काय हरकत नाही. आणि दिवस खूप म्हणजे भारी वाटत होता त्या दिवशी, दिवसभर करमलं. आणि इथं चाललं होतं माझं पूजा, ह्यांना म्हणलं पाया पडा. आणि नेमकं ताट ओवाळलं, एक ओवाळलं की दिवाळीला ह्यांना म्हणलं दिवा पेटून आणा. तोपर्यंत तर आमच्या यशनं लगेच लगेच फोन बंद केला.
झालं का मम्मी स्वयंपाक? स्वयंपाक झाला?
होतोय ना बाळा. तर असे बाबा आले निवद भरती आता. आधी निवद दाखव देवाला. तू दाखवते ना?
हो.
म्हणजे मग दादा आला की जेवायला माग. हा, आता निवद भरती, निवद दाखव म्हणतो देवाला.
इथं बघा पीठ मळलंय.
तोवर पोळ्या करून घे.
आणि इथं हे काय बनवलंय की हे?
पुरण.
पुरण बनवलंय. इथं नैवेद्य बनवलाय. इथं आमटी केली या. इथं भात आहे. इथं करायचं चाललंय.
आमटी दाखव.
बघ कशी चांगली तरी आली या आमटीला आमच्या. आता थोडंसं कणकण त्यात टाकायचं.
गुढीला आणि हे निवद दाखव हा.
आणि इतके सारे नैवेद्याला दाखवते या.
आज गुढीपाडवा आहे ना, त्याच्यामुळे चाललंय स्वयंपाक. बघा आता एवढं स्वयंपाक करायचा मस्तपैकी चाललाय. निमा झालाय, निमा राहिलाय. निमा म्हणजे झालाय तर झाला, फक्त पोळ्या राहिल्यात. आता ही निवद भरून देते आधी तिला. मग तिची कशी ती देवाला देऊन निवद दाखवला. आमचा यश दादा आला ना, त्याला लय भूक लागते का नाही. यश दादा आला की लगेच जेवायला मागेल. तर बघा भजी आणि आपल्याकडे कुरवड्या केल्या नाहीत आपण, म्हणून वेपर नाही का नाही पिल्या.
देवाला नव्या सालाच काहीतरी.
इथं बघा थोडंसं थोडंसं कणकण टाकायचं फक्त.
कुरोडी असते आता, कुरोडी नाही. चल. तो का आमचा माऊ कसा तरा देतोय बघा ह्याला. काय केलं पाहिजे, लय तरासिक माणूस आहे.
अय म्हण्या, तुला खायचंय वय?
काय नाही त्याला द्यायचं अजिबात. छाक
<laughs>
कसं निवत भरायचे. आणि कुठे गेला चमचा? इकडे ठेवायचं झाकून. ह्यातली आमटी घ्यायची थोडीशी. हे सगळं आपल्यासाठीच आहे, हे का नाही? फक्त देवाला एवढं एवढंसं दाखवायचं बघा. ओके, झाकून ठेवायचं. म्हटलं आता गुळवणी दूध काय आलं नाही अजून आपलं. चल ओके. तर हे बघा अशा पद्धतीने आपण देवाचा निवद भरलाय. तर चला मी आधी गुढीला दाखवते, मग तू देवाला दाखव. चलो. तर आता ही निवद आहे, ही कुत्री काय खाली ठेवणार नाहीत आपलं निवद, आपण इथं ठेवाय का नाही जोपर्यंत राहील तोपर्यंत.
बघा इथं ठेवायचं चाललंय.
हा इथं ठेवलाय आता मस्त असं शांत.
हे बघा गौरी कशी उड्या मारती.
सकाळी आपली पूजाही झालेली आहे मस्तपैकी, त्यामुळे आता डबल काय पूजा करायची काय गरज नाही, आहे का नाही? कसलं ऊन पडलंय बापरे बाप,
हो का, कसलं ऊन पडलंय या. जमीन तर खाली
पाय तर कसले बस. चला चला.
हिंडताना.
तर इथं बघा हो का, हो का मुंग्या, ह्या मुंग्यांना ना थोडंसं लांब घेतलंच तरी चालेल. हं ही फुलं उरली उरली सकाळी वेळेला एक फुल मिळत नाही बघा कसं नास. मुंग्या सकाळी आपलं गुळ गौरीची कशी धडपड चालली, तर असू दे. आता हा निवद आपल्या ह्याच्यात ठेवायचा देवाच्या ह्याच्यात असा,
देवाला सेपरेट वाटी केली आहे.
आणि असं देवाला दाखवायचा
हो का आमचं देव
देवपाला. आणि ह्या गडूमध्ये पाणी ठेवलंय प्यायला सकाळीच. चलो
आणि आमचं देवाला कसं मम्मीनं सजवलंय बघा. लाइटिंग नाही आता, लाईट नाही म्हणून लाइटिंग नाही.
मागणं घे. आमची दीदी एकदम फोकस येते तोंडापाशी घेऊन. <laughs> तर चला चेष्टाचा भाग आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. हे बाकीचे निवद आहेत ते आमची नंदिनी दाखवणार आहे का नाही?